चना पिकाला जी शेवटची फवारणी आहे ती कोणती करावी आणि मेन मुद्दा म्हणजे कधी करावी हे महत्त्वाचं असते. तर चना या पिकाला जी शेवटची फवारणी आहे ती आपल्याला जेव्हा हा चना हे पीक फुल अवस्थेत आणि प्लस त्यामध्ये घाट्यासुद्धा पकडलेला दिसून येते त्या अवस्थेमध्ये आपल्याला ही फवारणी करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून फवारणी ही व्यवस्थितपणे आणि योग्य वेळी ती होऊन जाते. अशा वेळेस आपल्याला ही शेवटची फवारणी करणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे हा जो चना आहे हा आहे जाकी. तर जाकी या कंपनीचा चना आहे आणि तुम्ही खाली पाहू शकता घाटेसुद्धा पकडलेला दिसून येत आहे आणि वरसुद्धा फुलंसुद्धा या अवस्थेमध्ये आहे, फुलंसुद्धा चांगल्या प्रकारे धरलेले दिसून येत आहे. तर या साईडने इकडे पाण्याची व्यवस्था चालू आहे. तर या अवस्थेमध्ये तर तुम्ही चना पाहू शकता किमान 1.5 फूट उंच वाढलेला आहे, म्हणजे माझ्या या इतक्या टोंगळेपर्यंत हा चना वाढलेला आहे. तर याची जी आता माझा अनुभव सांगतो, मी पहिली वर्ष हा चना लावलेला आहे. तर खूप चांगला चना आहे आणि जागेहून फांद्या पूर्ण पूर्ण पसरलेल्या दिसून येत आहे. तर यासाठी चांगली एक फवारणीसुद्धा महत्त्वाची असते. तर याच्या आधी जी मी फवारणी केली होती ती म्हणजे 12-61-0 हे खत मी यामध्ये वापरलेलं होतं, त्यामुळे कदाचित होऊ शकते त्याचा इथे चांगला रिझल्ट इथे दिसलेला आहे, म्हणजे दिसून राहिलेला आहे. तर आता जी आपल्याला ही फवारणी महत्त्वाची आहे शेवटची, तर आता इथे कीटकनाशक वापरायचं आहे, प्रोपेक्स सुपर घ्या, कोणतेही घ्या. यामध्ये जे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे फुलं आता आहे आणि प्लस त्यामध्ये जे घाटे पकडलेले आहे हे चांगल्या प्रकारे भरण्यासाठी आपल्याला इथे जे महत्त्वाचं औषध म्हणजे ते म्हणजे आपल्याला 19-19 हे खत वापरायचं आहे, किंवा 12-61 वापरू शकता, पण त्यापेक्षा आता 19-19 हे खत तुम्ही वापरा इथे. त्याने फुलधारणाची जी पकड आहे ही व्यवस्थित व्यवस्थित राहते आणि चांगल्या प्रकारे इथे फुलाचं रूपांतर फळामध्ये व्यवस्थित त्या औषध त्या विद्रव्य खताने होते. हे एक आपल्याला इथं महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. आणि आभाळ वातावरण जर असेल तर एक बुरशीनाशक नक्की वापरा. म्हणजे हे तीन प्रकारचे औषध आहे आपल्याला इथे वापरणं महत्त्वाचं आहे. तर यामधलं जे महत्त्वाचं म्हणजे फुलधारणा होण्यासाठी किंवा फुलधारणा झाली असेल तर त्याचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी आपल्याला 19-19 हे खत वापरायचं आहे.